नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मानव सेवा हीच ईश्वर सेवा हा मंत्र जपणाऱ्या सौ शैलजा शिंदे यांचा सत्कार. इचलकरंजी येथील श्रेय ओल्ड एज केअर सेंटरच्या शैलजा रवींद्र शिंदे ह्या मानवसेवा हीच ईश्वर सेवा करीत असल्याने याची दखल जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रजनीताई शिंदे व माजी खासदार निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते सौ शैलजा शिंदे यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सदरचा हा पुरस्कार मिळाल्याने सौ शैलजा रवींद्र शिंदे म्हणाल्या की,
नमस्कार, मी सौ शैलजा रवींद्र शिंदे, श्रेय ओल्ड एज केअर सेंटरच्या संचालिका. आपले केअर सेंटर इचलकरंजीतील महासत्ता चौकातून माऊली मंदिरच्या पुढच्या बाजूला आहे. आपल्या केअर सेंटरमध्ये बेडवर झोपून असणाऱ्या लोकांच्यासाठी काम केले जाते. पॅरालाइसमुळे, फ्रॅक्चरमुळे किंवा वार्धक्यामुळे जी लोकं अंथरुणावर झोपून असतात यांची जेवण, चहा, नाश्ता, बेडवरची सगळी सेवा सुविधा, त्यांचे दात घासणे, आंघोळ घालणे, त्यांची सेवा शुश्रूषा करणे यासाठी आपले केअर सेंटर काम करते. या आपल्या कामाची दखल घेऊन मैत्री फाउंडेशनचा समाजरत्न हा पुरस्कार मला एकदा मिळाला. याच कामासाठी दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्यातर्फे आज महिला दिनाच्या निमित्त मला पुरस्कार मिळाला आहे. आपल्या या सेवासुविधेचा लाभ घेण्यासाठी सातशे सत्याहत्तर पाचशे नव्वद एक्केचाळीस अडुसष्ट या नंबरवर संपर्क करावा. नमस्कार.